संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला दणका महसूल प्रशासनाकडून मोठी कारवाई संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधे याची संपत्ती जप्त करण्याच्या प्रक्रियेला महसूल प्रशासनाकडून सुरुवात झाली आहे यापूर्वीच कृष्ण आंधळेला फरार घोषित केल्यानंतरच्या बीडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाने कृष्णा आंधे याची संपत्ती जप्त करण्याची परवानगी मागितली होती दरम्यान ही मागणी न्यायालयाकडून मान्य केल्यानंतर आता या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे त्यामुळे फरार आरोपी कृष्णा आंधेला प्रशासनाकडून दणका देण्यात आल्याचं बघायला मिळत आहे तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सातत्यानं या प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी लावून धरली आहे मात्र अद्याप यातील मुख्य सूत्रधार मुकाट असल्याचं धनंजय देशमुख याचं म्हणणं आहे त्यामुळे या प्रकरणाचा जलद गतीनं तपास करून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी आता सर्व स्तरातून होत आहे दरम्यान महसूल प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या या कारवाईसंदर्भात प्रतिक्रिया देत असताना संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख म्हणाले की संपत्ती तर जप्त करावीच मात्र त्याला अटक करावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल काही त्यांचे काय म्हणतात त्याला हां संपत्ती असेल तर ते त्यांचं सी आय डीनं त्यांचं काम केलेलं आहे तो तपासाचा भाग आहे त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत पण त्याला लवकरात लवकर अटक करा बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा त्याला इथं न्यायालयात सादर करा पोलिस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या अशी आमची मागणी आहे तुमची भेट देखील होणार होती सी आय डी अधिकाऱ्यांची ती भेट कधी असेल आणि काय तुम्ही सादर करणार त्यांनी निरोप दिला सी आय डी ऑफिसनं किंवा आम्हाला काय वाटलं त्याच्यामध्ये आम्हाला काही कुठली गोष्ट कमी जास्त वाटली तर आम्ही स्वतःहून पण सी आय डी ऑफिसरकडे जातो आणि उद्या प्रामुख्यानं गावकर यांची एक मिटिंग आहे त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत जे काही उणीव आहेत यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू सदुसष्ट दिवस आहेत घटनेला मात्र तरी देखील कसं तपास यंत्रणा तपास करते समाधानी आत या गोष्टीवर आपलं समाधान कुटुंबियाचं समाजाचं गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटक म्हणजे लटकतील मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत वेळोवेळी मागणी करत आहेत तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काय पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतो आहे की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्यायचा बिरो रिपोर्ट एस बी मराठी बीड